कर्मचारी येण्याच्या आधीही पोलीस प्रशासन इथं पोहोचलेलं होतं. काय नेमकी परिस्थिती होती आणि काय घडलेलं?
नाही, आम्हाला माहिती मिळाली. आम्ही माहिती मिळाल्यानंतर आम्ही 10 मिनिटाच्या आत या ठिकाणी पोहोचलेलो होतो. सदर ठिकाणी 11 ते 12 काळवीट हे मृत अवस्थेत रस्त्यावर पडलेले होते. त्यापैकी 2 जिवंत होते. आम्ही लगेच पब्लिकला तिथून बाजूला केलं आणि जिवंत काळवीट जे होते, हरिण होते, तर त्या हरणांना आम्ही प्रोटेक्शन दिलं आणि वन विभागाचे अधिकारी आल्यानंतर त्यांनी त्यांच्या पद्धतीनं त्यांना जिवंत काळविटांना ताब्यात घेऊन उपचाराकरिता तत्काळ हलवलेलं आहे. बाकीचे मृत जे हरिण होते त्या मृत हरिणांना सर्वांना पोस्टमार्टम करता वन विभागाचे अधिकारी घेऊन गेलेले आहेत.
नमस्कार, मी संतोष दाखपाडे, वाईल्ड लाईफ कॉन्झर्वेशन असोसिएशनचा सचिव. मागं एक 8 महिन्यापूर्वी जो विजापूर बायपास हायवे झाला आहे बाळे इथून, त्या रोडवरती मागं 8 महिन्यापूर्वी एक काळवीट त्या रस्त्यावरून जात असताना त्याला समोर एक खड्डा आहे आणि बोगदा आहे, त्या बोगद्याच्या वरनं उडी मारला आणि तो मरण पावला. त्याच्यानंतरनं काही महिन्यानंतर म्हणजे 2-4 महिन्यानंतर अजून एक काळवीट असाच पडून मेला होता. त्याच्यानंतर ना आज सर्वात मोठी आणि दुर्दैवाची घटना आज परत त्याच रोडवरती घडलेली आहे. आज जवळपास 14 काळवीट एका टायमाला त्या उड्डाणपुलावरनं तुम्ही पाहू शकता, जो उड्डाणपूल आहे वरचा, जो तुम्ही आता पाहू शकता, त्या उड्डाण पुलावरनं 14 काळवीट एका टायमाला खाली पडलेले आहेत आणि त्यामध्ये 13 काळवीटाचा मृत्यू झालेला आहे. त्यामध्ये 14वा जो आहे तो जखमी अवस्थेत आहे. आणि यासाठी आम्ही रस्ता प्राधिकरणाला हे निवेदन दिलं होतं की तिथं जाळीचे बंदोबस्त करून घ्या म्हणून. आज ही मोठी दुर्घटना घडलेली आहे, याला कारणीभूत कोण असणार आहे?